केले. तर या डोळ्यावरती बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण भगवान श्रीकृष्णांनी का डोळे झाकले, कशासाठी डोळे झाकले, त्याचं एक कारण आहे मायबाप. कारण पुतना जी आहे ती बलीची मुलगी आहे. ज्यावेळेस वामन भगवंताचा अवतार धारण केला त्यावेळेस तिला असं वाटलं होतं की हे बटुक ब्राह्मण जे आहे हे माझं जर मूल असतं तर मी याला स्तनपान केलं असतं. तो भाव तिच्या अंतकरणामध्ये होता. मी बोलून गेलो की भगवान श्रीकृष्णांचा अवतार हा सगळ्यांचा उद्धार करण्यासाठी झाला होता. मग आता ही जी पुतना आहे तिचा वात्सल्य भाव होता ना, मग वात्सल्यरूपी भाव अंतकरणामध्ये होता, पण ही येत असताना माझ्या समोर आली आहे, पण माझ्या समोर वात्सल्यरूपी आईचा भाव घेऊन नाही आली आहे, ही शृंगार करून आली आहे. आणि हा शृंगार तू का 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 शृंगार? कारण आपण भगवंताच्या समोर जात असताना निर्मल मन जन समोही पावा, मोही कपट छल छिद्र ना भावा. कपट आणि छल हेच आपल्या जीवनातली आवरण नाहीत महाराज, आवरण आहेत. आपण जसे आहोत त्याला माहित नाही का आपण कसे आहोत? सांगायची गरज नाही, सांगायची आवश्यकता नाही महाराज. त्याला आपण त्यावेळेसच प्रिय वाटतो, जसे आपण आहोत तसा आपला भाव असला पाहिजे, तसं आपलं अंतकरण असलं पाहिजे. आणि ती पुतना आज आपलं स्वभाव वेगळा आणि अंतकरणामध्ये विष घेऊन आली आहे. अंतकरणात विष आहे, मारायचं कपट आहे, आणि सौंदर्य तर असं आहे की जणू कृष्णाची सहपत्नी होण्यासाठी आली आहे. हो महाराज, कारण प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये विष आहे महाराज. कामनेचं विष आहे, क्रोधाचं विष आहे, लोभाचं विष आहे, हे विष आहे आपल्या आयुष्यात. काम, क्रोध, मद, मत्सर हा हा आपल्या आयुष्यातला विष आहे, विष. आपल्या आयुष्यातली ईर्ष्या, एकमेकांविषयी जळण्याची वृत्ती, हो हा हा आयुष्यातला विष आहे, हा अंतरंग विष आहे. हा अंतरंग विष जोपर्यंत धुणार नाही तोपर्यंत महाराज आपल्याला कृष्ण आपल्या डोळ्याने बघणार नाही. कृष्णाच्या नजरेला नजर लावायची आहे तर ती नजर लावण्यासाठी पण ती तेवढी नजर योग्य बनणं गरजेचं आहे. नजर ने नजर से कहा ए नजर, नजर ने नजर से कहा ए नजर, इस नजर को उस नजर से ना देख, इस नजर को उस नजर से ना देख, तूने अगर इस नजर को उस नजर से देखा तो ये नजर दुनिया को दिखाने के लायक ना रहेगी. हो महाराज, ही जी नजर आहे ना, या नजरेवरती फार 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 अभ्यास करावा लागेल.
भगवान श्रीकृष्णांनी डोळे झाकले. आपल्याला वाटतंय की ईश्वराने आपल्याकडे बघावं, ईश्वराने आपल्याकडे पाहावं, भगवंताची कृपादृष्टी आपल्याकडे व्हावी, याच्यासाठी महाराज आपल्या अंतकरणातलं विष संपणं गरजेचं आहे. त्यावेळेस तो आपल्याला नजरेने बघेन. आणि तुम्हाला सांगू, मानवाच्या जीवनामध्ये ज्ञान ग्रह ग्रहण करण्यासाठी ऐंशी टक्के आपण आपल्या डोळ्याच्या नजरेने आपण ऑब्झर्व करत असतो. फक्त नजर एवढे या इंद्रियामध्ये आपल्याला जेवढी कुठलीही माहिती आहे त्या नजरेने ग्रहण केलेली आहे हो. आणि तुम्हाला सांगू, भगवंताची रचना किती श्रेष्ठ आहे, तो किती श्रेष्ठ आहे. आता मला सांगा की आपली जनसंख्या किती मोठी आहे, आपण किती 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 जण आहोत, पण आपल्या प्रत्येकाची नजर वेगळी आहे. आपल्याला ज्यावेळेस आधार कार्ड काढायचं असतं त्या आधार कार्डवरती स्कॅन केल्यानंतर प्रत्येकाचं स्कॅनर वेगळं आहे, हे की नाही? प्रत्येकाचं स्कॅनर वेगळं आहे. ज्यावेळेस आपण आपली थंब देतो त्यावेळेस ती थंब कोणी कॉपीराईट नाही करू शकत, ती त्याच व्यक्तीची चालते, त्याच व्यक्तीची. म्हणजे विचार करा, ईश्वराने तुम्हाला बनवत असताना स्पेशल बनवलंय. आपण स्पेशल आहोत, आपल्याला कॉपीराईट नाहीये, आपण डबल नाहीये. प्रत्येकाची रचना किती सुंदर केली परमात्म्याने. हात, डोळे, कान, नाक, हे स्वरूप स्वरूप किती सुंदर आहे स्वरूप. प्रत्येक घटनेवरती आपल्याला कार्य केलंय, काम केलंय. आणि महाराज, जिसने दी है जिंदगी, जिसने दी है जिंदगी उसका साया भी नजर नहीं आया. जिसने दी है जिंदगी उसका साया भी नजर नहीं आया, यूं ही तो भर दी हमारी झोली मगर देने वाला नजर नहीं आया, देने वाला नजर नहीं आया. त्याने एवढं आपल्याला दिलंय, एवढं आपल्याला प्राप्त झालंय, तरी महाराज आपल्याला त्याच्या योग्य बनायचंय, योग्य, ठीक ना? तर या पुतना मावशीने काय केलं महाराज, ती नटून सजून त्या आनंद उत्सवामध्ये आली. आणि त्या आनंद उत्सवामध्ये आल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, डोळे झाकले हो. तुम्हाला एक मी आश्चर्य सांगतो महाराज.